नाना, नाना, या इकडं.
जातात नाही, नाही जातात नाही, जातात नाही हो, स्ट्रॉंग मध्ये जातात नाही, जातात
आम्हाला साहेब
जाता येत नाही हो.
नाही नाही जातात नाही, जातात नाही साहेब, नाहीत ना मध्ये.
अडचण काय तुमची? आम्हाला साहेबाला भेटायचं हो.
कुठे गेले साहेब?
मग इथं कोण आहे? स्ट्रॉंग रूम मध्ये काय अडचण?
स्ट्रॉंग रूम आहे मध्ये इथं काय म्हणजे स्ट्रॉंग रूम आहे तिथे
आता मध्ये काय नाही का?
काय झालं काय झालं?
काय नाही मध्ये
साहेब कुठे गेले सांगा ना मला.
माणसं पण नाहीत का?
साहेब
कोण नाही, कोण नाही
अधिकारी पण नाहीत का मध्ये?
सांगत नाही, साहेब असले हा, मग सांगा ना, मग तसं सांगत नाही ना
ना काय नाही. काय ते मग
असं
तुम्ही.
लेडीज तुम्ही असं ऐका
सांगा हो.
पलीकडे आहेत मॅडम तिकडे.
तुम्हाला का इथं स्ट्रॉंग रूम मध्ये जायचं नाही म्हणजे
मॅडम नाही साहेब.
साहेब पाहिजे
सांगितलं
साहेब कुठे आहेत?
आम्हाला, साहेब.
साहेब नाही, साहेब गेले
काय तर असं बोलत नसतं
कुठे गेले सांगा.
तिकडे, विचारा मॅडमला.
सांग चांगली असं
मॅडम पण गेले ना बाहेर.
मॅडम गेले आता.
गेले मग सगळेच गेले.
कुठे गेले मला सांगाल ना.
हे स्ट्रॉंग रूम आहे, बाकीचं आम्हाला काय माहीत नाही.
मला
आम्ही गार्ड आहे इथं. मी
हे बघा, ऐका,
ते जाता येत नाही म्हणजे
बाकीचं काय
आम्हाला
स्ट्रॉंग
विचारा ना.
आमच्या आक्षेपावर ते आम्हाला सांगणार होते.
चालू नाही नाही होय की साहेब आले तर
आम्हाला
दोन वाजताचा टाइम दिला
काय
थांबवून घेतलं ना दोन वाजले.
होता, अडीच वाजताचा टाइम दिला होता, नंतर तीन वाजताचा
फोन फोन करा ना, द्या नंबर.
नंबर द्या, नंबर द्या.
टाइम दिला, अजून पण आम्हाला त्यांनी उत्तर दिलेलं नाहीये.
फोन करा ना, फोन
नंबर.
नंबर नाही ना.
नंबर द्या आम्हाला साहेबाचा.
हा, दोन वाजल्यापासून पाच वाजले आता थांबवून घेतलं आणि
आहे का नंबर?
हा, तुम्ही काय काय चाललंय आमचं?
निघून असे गेले कसं, असं कसं मग सांगा ना.
आमचा अर्ज परस्पर बाद केलाय.
आम्हाला बोलून उपयोग आहे का साहेब? तुम्ही साहेबाला बोला आले का करा
मी काय म्हणतो, साहेबाला बोलायला साहेब पाहिजे ना समोर.
अहो पण साहेबच नाहीत ना.
मग आता साहेब आले बोल येते ना साहेब.
आम्हाला साहेबाला भेटायचंय,
कधी येतील साहेब सांगा ना
हा.
कुठं भेटायचं सांगा, फक्त नंबर द्या.
आम्हाला. तुम्हाला माहित नाही म्हणता, मग
लाईव्ह कॅमेरा चालू आहे
नाही
साहेब नाही, मग कुठं आहे साहेब सांगा ना.
आयोगाचा.
नाही नाही, कुठे गेले साहेब?
आम्हाला साहेबाला निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला भेटायचंय.
तुमचं काम आहे इथं थांबायचं ना.
आम्हाला फक्त वेळ द्या. दोन वाजल्यापासून साहेब गायब आहेत. आमच्यावर अन्याय होते, आम्हाला आमची बाजू मांडायची. आयोगाचा कॅमेरा चालू आहे, द्या त्याच्यात.
दोन वाजल्यापासून आम्हाला सांगतात की आता देऊ, नंतर देऊ, नंतर देऊ. किती वेळ लावणार तुम्ही?
नंबर देत नाहीत, कुठे गेले साहेब माहित नाहीत.
आक्षेपावर कोण कोण सुनावणी देणार आम्हाला? तुम्ही आक्षेप बी आमचा घेत नाही, तुम्ही सुनावणी देत नाही, काही नाही, कसं होणार?
ही स्ट्रॉंग रूम आहे हो, इथं काय बोलून तुमचा फायदा नाही.
हा इथं जातात ना हो साहेब, बोलून जाऊ.
तुम्ही व- वरिष्ठ अधिकाऱ्याशी जाऊन चर्चा करा तिकडे. तिकडे काय बोलून फायदा तुमचा?
नमस्कार, मी राहुल रामकृष्ण माकोडे, जिल्हाध्यक्ष, आम आदमी पार्टी धाराशिव. विषय असा आहे की आज आम्ही अ, आमच्या पक्षातर्फे प्रभाग क्रमांक नऊ ब मध्ये जो माझा अर्ज होता तो विड्रॉ करण्यासाठी गेलो होतो. अर्ज विड्रॉ केला आणि विड्रॉ केल्यानंतर समजलं की आमचे जे दुसरा अर्ज होता पक्षाचा, सुरेश शिवाजी शेळके यांचा, तो पण यांनी बाद अगोदरच करून ठेवलेला आहे. ज्या दिवशी छाननी झाली त्या दिवशी आम्हाला सांगण्यात आलं की तुमचे दोन्ही अर्ज वैध आहेत आणि ते तसेच आहेत, आणि आम्हाला न सांगता जो वैध ठरवलेला अर्ज आहे तो बाद केला गेला आहे. आणि याच्यावर आम्ही आक्षेप घेतला असता त्यांनी मला दोन वाजलेपासून त्याच्यावर निर्णय देतो म्हणून अद्यापपर्यंत निर्णय न देता सगळे हे रिटर्निंग ऑफिसर असतील किंवा त्यांचे सहाय्यक असतील हे सगळे कार्यालयातून निघून गेलेले आहे. आमचा अर्ज बिलकुल त्यांनी त्याच्यावर अजून अद्याप काही निर्णय दिलेला नाही आणि आमच्या जो दुसरा जो अर्ज होता तो बाद केला गेला आहे. त्यांनी कारण हे दिलेलं आहे की हे अठरा अकराचं जे सर्क्युलर आहे त्याप्रमाणे तो निर्णय घेण्यात आला असं त्यांनी बोलताना सांगितलं, परंतु त्यांनी निर्णय एकोणीस तारखेला घेतलाय. एकोणीस तारखेला छाननीमध्ये त्यांनी वैध ठरवलेला अर्ज आज बाद आहे म्हणून सांगतात आम्हाला. आज अशी परिस्थिती आहे की आमचा एकही उमेदवार त्याच्यामध्ये पात्र ठरवलेला नाहीये. हे लोकशाहीचा गळा घोटल्याचा प्रकार आहे आणि लोकशाही आता काही दिसत नाहीये. लोकशाही इथून संपलेली आहे. अधिकारी सुद्धा त्यांच्या अं, आकाच्या दबावाखाली काम करत आहेत.
अधिकारी तुम्ही भेटलात का?
आम्ही अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांच्याकडे त्याच्यामध्ये दालनामध्ये आम्ही सलग तीन तास थांबलेलो आहे. तीन तासापासून त्यांनी आम्हाला आता करतो, थोड्या वेळात करतो म्हणून त्यांनी परस्पर निघून गेलेले आहेत. तुम्ही तिथली व्हिडिओ शूटिंग बघू शकता तिथली.
नमस्कार, मी सचिन देवकते. आज या नगर पालिकेच्या समोर, नगर परिषदेच्या समोर यासाठी आपल्या समोर उभा आहे की इथं माकोडे सर आणि शेळके सर यांच्या दोघांचा अर्ज हे आम आदमी पार्टीतर्फे इथं भरण्यात आलेला होता. परंतु एखाद्या पक्षाचा एबी फॉर्म ज्यावेळेस एखाद्या उमेदवाराला लागतो त्या एबी फॉर्म वरतीच उल्लेख असतो की दोन उमेदवार असतात, एक ए आणि दुसरा बी. आणि ज्यावेळेस दोन्ही उमेदवाराचे अर्ज हे वैध ठरवले जातात त्यावेळेस एका उमेदवारानं ए वाल्यानं जर तो अर्ज वापस घेतला तर नियमानुसार दुसरा बी उमेदवार जो आहे तो त्या पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून घोषित करणं हे निवडणूक आयोगाला बंधनकारक आहे. परंतु इथं लोकशाहीचा गळा गोठ गळा घोटण्याचं काम आज या नगरपालिकेमध्ये झालेलं दिस दिसत आहे. कारण ए उमेदवारांना जर फॉर्म वापस घेतल्याच्या नंतर बी उमेदवाराचा फॉर्म रद्द केलाय आणि त्याच्याही पलीकडे यांनी ज्यावेळेस त्यांच्याकडे तक्रार केली ती तक्रार त्यांनी ऐकून सुद्धा घेतली नाही. दोन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत तिथं इथं त्यांना थांबवून घेतलेला आहे. हा मी एक नागरिक म्हणून या नगर परिषद आणि जो कोणी यांच्यावरती दबाव टाकून यांचं जे षडयंत्र केलंय त्या सर्वांचा एक जाहीर निषेध करतो आणि आपल्या माध्यमाच्या मार्फत जनतेला देखील आव्हान करतो की बघा, जाग व्हा, इथून पुढे आज निवडणुका तरी होत्यात, पुढच्या भविष्य काळामध्ये निवडणूक ही सुद्धा प्रक्रिया नसणार आहे, तुम्हाला मतदानाला सुद्धा घेतलं जाणार नाही. इतकी भयंकर परिस्थिती आज आपल्या या महाराष्ट्रातच नाही तर सबंध देशामध्ये निर्माण होत चालली आहे आणि याला विरोध म्हणून निश्चित येणाऱ्या काळामध्ये जनतेला रस्त्यावरती उतरावं लागेल, हे देखील मी आपल्या माध्यमातून इथल्या संबंध मतदारांना आव्हान करतो.